वांगी बुद्रुक इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती समारोप कार्यक्रम संपन्न. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टपर्यंत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध सामाजिक उपक्रमानं मोठ्या उत्साहात मातंग समाजाच्या वतीनं साजरी करण्यात येत असते. सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त समारोपीय कार्यक्रमाचं आयोजन एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटना तसेच जनसेवार्थ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते नानासाहेब गायकवाड तसेच लहुजी साळवे मित्रमंडळ वांगी बुद्रुक यांच्या वतीनं करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांची कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थिती होती. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन आमदार अब्दुल सत्तार व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी आमदार अब्दुल सत्तार म्हणाले की, महायुती सरकार मातंग समाजाला विकास, शैक्षणिक तसेच राजकीय प्रवाहात आणून समाजाला न्याय देण्याचं काम करते. सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात मातंग समाजाचे अनेक कामं प्रगतीपथावर आहेत. राहिलेल्या कामांना प्राधान्य देऊन समाजात शक्य त्या योजना राबवण्यात येतील. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मोलाचं योगदान असल्याचं यावेळी आमदार अब्दुल सत्तार यांनी सांगितले. यावेळी व्याख्याते धर्मराज भोजने तसेच प्राध्यापक सुरेश चौथाईवाले यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्यावर उपस्थितांना संबोधित केले. सदरील कार्यक्रमासाठी महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका कडूबाई खरात, माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास पालोदकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्रीरंग साळवे, प्राध्यापक अशोक भारती, नरसिंगे सर, सरपंच ज्योती साळवे, माजी सरपंच बाबूराव काकडे, सरपंच कैलास पाचगे, सरपंच नामदेव खेत्रे, सामाजिक कार्यकर्ते अशोक कांबळे, सखाराम अहिरे, राजकुमार राजपूत आव्हाणेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या कांताबाई वाघमारे, संगीताताई भालेराव, नीता कांबळे, किशोर दनके, विलास खोतकर, दिनेश खंडागळे, गजानन इंचे, ॲडव्होकेट राम हनवटे, विनायक वाघुले, सुनील जोगदंड, उमेश त्रिभुवन, रॉबिन कसबे, शशिकांत गोपने, रोहिदास आसवार, ज्ञानेश्वर निकाळजे, नामदेव सुरडकर, आकाश राजपूत, सुखदेव कांबळे, सुभाष पाचुंदे, बाबूराव अहिरे, फकीरचंद तांबे, संजय कांबळे यांच्यासह संभाजीनगर जिल्ह्यातील एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे पदाधिकारी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन फकीरचंद तांबे यांनी केले. आभार नानासाहेब गायकवाड यांनी मानले. न्यूज एटीन सह्याद्री प्रतिनिधी सलीम कुरेशी.